नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आता आजचा जो व्हिडिओचा घटक आपण बघणार आहे तो परिमाणांचा आहे आणि सगळ्यात जास्त जमलिंग करणार. असं व्यवहारात आपलं जमलिंग होत नाही. आपल्याला जर तुम्हाला वांग्याची पाटी दिली आणि जा म्हणले बाजारला तर तुम्ही ती बरोबर विकून येत आहे, बरोबर आहे का रे? आणि समजा चाळीस रुपये किलो वांगी असली तर वीस रुपयाला अर्धा किलो देता, दहा रुपयाला पाव किलो देता, बरोबर आहे? किंवा दुसरं दूध घालायला तुम्हाला पाठवलं तर तुम्ही बरोबर हिशोब करता की बाबा आज साडेचार लिटर दूध झालं, पावणे सात लिटर दूध झालं. पण हे तुमचं जमलिंग कधी होतंय? असं पुस्तकात गणित आलं, एवढ्या किलोग्रॅमचं किती डेसिग्रॅम, किती हेक्टोग्रॅम, किती डेका लिटर, किती डेकामीटर, किती मिलीमीटर, किती सेंटीमीटर. आणि हे फक्त पाचवीच्या पोरांसाठी नाही, तुम्ही एखाद्या मोठ्या कॉलेजला जाणाऱ्या पोराला पण विचारा की बाबा एक किलोग्रॅम म्हणजे किती मिलीग्रॅम रे, एक किलोग्रॅम म्हणजे किती मिलीग्रॅम, त्याला सुद्धा ते जमलिंग होणार का? तर आपल्याला एक बेसिक नॉलेज त्याचं नसते. आणि हेच हा व्हिडिओ कुणाकुणासाठी उपयोग पडणार आहे, तुम्हाला तर आहेच, जे पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, वनपाल, वनरक्षक, पी एस आय, तहसीलदार, जे पण पोरं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतायत, शिक्षक भरती, त्यात प्रत्येकाला एक तरी प्रश्न असा आलेला असतो. आणि आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर असे यूट्यूबला अनेक व्हिडिओ तुम्हाला मिळतील, पण त्यात जमलिंग आहे की मिली घ्यायचं का ग्रॅम घ्यायचं का मीटर घ्यायचं. आपण जे आज ट्रिक तुम्हाला सांगणार आहे त्या ट्रिकमधून तुमचं हे सगळं क्लिअर होणार आहे. मी एकच वाक्य सांगणार आहे तुम्हाला. एकूण किती आहेत रे हे घरं मोजा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता स्थानिक किंमत शिकवत असताना मी तुम्हाला एक घटक सांगितला होता की आठ कोट, आठ कोट, आठ अंकी संख्या आल्यावर कोटीची संख्या घ्यायची आणि कोटीच्या अलीकडेच दशलक्ष असते, म्हणजे सात अंकी संख्या आल्यावर दशलक्ष आहे, लक्षात ठेवायचं. किती आहे? दशलक्ष. तर मग आता हे तीन पद्धतीत हिथं कशात अंतर, हे कशात मोजतात अंतर, हे वजन आणि आकारमान.
म्हणजे इथं बघा, दूध मोजतो, गोड तेल मोजतो, पेट्रोल डिझेल हे आपण कशात मोजतो रे? लिटर. ग्रॅम मध्ये काय मोजतो रे? किलो मध्ये काय मोजतो? सोनं. सोनं मोजतो का? मोजतात, पण श्रीमंत लोकांच्या घरात किलो. आपल्यात कशात? ग्रॅम मध्ये. तोळ्यातले झालं तर आता जर एक लाख रुपये सोनं झाले, आपल्या गोरगरिबाचं काम राहिलेलं नाही सोनं घ्यायचं, असू द्या, तर तेवढा आपण श्रीमंत व्हा, तो आपल्याकडे किलोमध्ये सोनं मोजता आलं पाहिजे. किलोमध्ये काय काय मोजतो आपण? धान्य मोजतो, बरोबर? अजून भाजीपाला मोजतो, कांदे बटाटा असेल, कापूस किलोमध्ये मोजतो, बरोबर आहे का? ऊस मोजला जातो, ह्याच्या पण पुढे किलोमध्ये टनामध्ये मोजला जातो. आणि मीटरमध्ये काय मोजलं जातं रे? अंतर. आता ते पण आपल्याला नॉलेज माहिती पाहिजे. आता सेंटीमीटरची पट्टी घेतल्या आ आणि बसलाय करगणी आटपाडी अंतर मोजत पट्टीनं, ते विटी दांडूचा खेळ आहे का रे? एवढे दांडू विटी लांब गेली नाही. आता मग त्यासाठी सुद्धा वेगवेगळी परिमाण दिलेली आहेत. गावागावातलं अंतर कशात मोजलं जातं? किलोमीटरमध्ये. आणि मी तुम्हाला सांगितलं की एक वहीत रेषाखंड काढा. दीड किलोमीटरचा रेषाखंड मी सांगाल का वहीत काढायला तुम्हाला? नाही. तीन सेंटीमीटरचा रेषाखंड काढा. आलं लक्षात? आणि आपला जो सदरा आहे कापड, ते कशात मोजलं जातं रे? सदरा म्हणजे मुलांचं मुलींचे जी कपडे आपली मीटरमध्ये मोजली जातात. आलं लक्षात? तर हे आता कसं लक्षात ठेवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. इथं बघा, एक किलो झालं, किती झालं? एक. आता एक किलोग्रॅम म्हणजे किती हेक्टोग्रॅम? तर दहा हेक्टोग्रॅम. किती डेकाग्रॅम? शंभर डेकाग्रॅम. किती ग्रॅम? एक हजार ग्रॅम. किती डेसीग्रॅम? दहा हजार डेसीग्रॅम. किती सेंटीग्रॅम? एक लाख सेंटीग्रॅम. आणि किती मिलीग्रॅम? तर दहा लाख मिलीग्रॅम. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष आणि दशलक्ष. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आलं लक्षात? तर शेवटची संख्या आपली दशलक्षाची सात घरावर येणार आहे. आणि मग बोटांचा खेळ मनात धरायचा. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, kilo, hecto, deca, gram, deci, centi, milli. अहो सर, हे बोटावर मोजायला जमलिंग होते हो, मग त्याचं उत्तर सांगा की, असं तुम्ही मला म्हणा, मी त्याचं तुम्हाला उत्तर सांगतो. बघा, एक व्यापारी होता, मोठा हिऱ्याचा. आणि त्याचं नाव काय होतं? डेका. त्या व्यापाऱ्याचं नाव काय होतं?
डेका.
काय होतं?
डेका.
आणि मग एका दुकानदारानं त्याच्याकडं लय हिरं नेलं उदार, दीड दोन कोटी रुपये झालं आणि ती पैसेच देना. मग ते चिडला. चिडल्यावर गेला बॉडीगार्ड हे घेऊन, बंदूक घेऊन, आणि त्याच्या डोक्यालाच बंदूक लावली, माझं पैसे आत्ताच्या आत्ता दे. काय म्हणला?
माझं पैसे आत्ताच्या आत्ता दे.
बंदूक लावल्यावर काय होईल रे? त्याच्या अंगाचं पाणी पाणी झालं. आणि तो काय म्हटला त्या डेकाजीला? कल हम डेका, कल हम डेका जी दिल से
डेका. दिल से मिलेंगे.
दिल से मिलेंगे. तो व्यापारी त्या डेकाजीला काय म्हणाला दुकानदार? कल हम डेकाजी दिल से मिलेंगे. आता बघा रे, कल म्हणजे किलो, हम म्हणजे हेक्टो, डेका म्हणजे डेकाच, जी म्हणजे ग्रॅम, दिल म्हणजे डेसी, से म्हणजे सेंटी आणि मिलेंगे म्हणजे मिली. आता हे वाक्य लक्षात ठेवायचं काय अवघड आहे गं? कल हम डेकाजी दिल से मिलेंगे, कल हम डेकाजी दिल से मिलेंगे, kilo hecto deca gram deci centi milli. आलं लक्षात? मग आता ही डेका डेसी सेंटीचा क्रम लक्षात राहीना तर हे लक्षात राहणार आहे आपल्या, हा कल हम डेकाजी दिल से मिलेंगे. आता दिल पशी आलो आपण आणि थांबलो, मग मनातल्या मनात मोजायचं कल हम डेकाजी दिल, पाच नंबरला आहे. मग एक पहिला आकडा टाकायचा, एक दोन तीन चार शून्य देऊन मोकळं व्हायचं. म्हणजे एका किलोग्रॅमचं एक डेसी म्हणजे किती ग्रॅम होणार आहे रे? दहा हजार डेसी ग्रॅम होणार आहे एक किलोचं. एका किलोचं दहा हजार डेसी ग्रॅम. वाक्य काय लक्षात ठेवायचं?
कल हम डेकाजी दिल से मिलेंगे.
कल हम डेकाजी दिल से मिलेंगे. आलं लक्षात? आता हे कुठं कुठं वापरायचं आहे? हे ग्रॅमचं झालं, हिथं पण येणार आहे बघा, kilo litre hecto litre deca litre litre deci centi आणि मिली लिटर. आलं लक्षात? आपण हे लिटरमध्ये म्हणजे वस्त आकारमानासाठी सुद्धा वापरणार आहोत. तसंच आता इथं मीटरला बघा, सांगा रे, एक
किलोमीटर.
किलोमीटर, परत काय येणार आहे रे? Hecto
Metre.
metre, deca
Metre.
day metre, deci, centi
Metre. Metre.
आणि मिली
Metre.
Metre. आलं लक्षात तुमच्या? तर वाक्य काय लक्षात ठेवणार? कल हम डेकाजी दिल से मिलेंगे. कल म्हणजे किलो, हम म्हणजे हेक्टो, डेका म्हणजे डेका, जी म्हणजे ग्रॅम, दिल म्हणजे देसी, से म्हणजे सेंटी आणि मिलेंगे म्हणजे मिली. आलं लक्षात? कळलं? आणि ह्याच्याच पुढे जाऊन आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली पोरांनो, ती लागलीच आपण सांगून घेऊया. आता बघा, ही ज्यावेळी सातवीला घातांक आहे, आता तुम्हाला पाचवीला घातांक नाही, सातवी किंवा त्याच्या पुढच्या पोरांसाठी हे कसं येणार आहे बघा, दहाचा घातांक शून्य, दहाचा घातांक शून्य. आता घातांकांचा नियम एकाच मिनिटात तुम्हाला इथं थोडक्यात सांगतो. एचा घातांक शून्य, ह्याचं उत्तर एक येते बघा. हा घातांकाचा नियम आहे. काय आहे? घातांकाचा नियम आहे. तसं दहाचा घातांक शून्य म्हणजे काय येणार उत्तर? एक. दहाचा घातांक एक, ह्याचं उत्तर काय येणार? दहा. परत आता वाढत आहे, दहाचा घातांक दोन म्हणजे दहा गुणले दहा शंभर, दहाचा घातांक तीन, दहाचा घन एक हजार, परत चौथा दहा हजार, असं वाढत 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 ये शून्य एक दोन तीन चार पाच, इथं काय येणार? दहाचा घातांक चार, दहाचा घातांक पाच आणि दहाचा घातांक सहा. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं एवढं वाक्य लक्षात ठेवा, कल हम डेकाजी दिल से मिलेंगे. संपला विषय. कल हम डेकाजी दिल से मिलेंगे. बंदूक लावल्यावरच तो तयार झाला पैसे द्यायला, उद्या भेटतोच म्हणला. काय म्हणला? कल हम डेकाजी दिल से मिलेंगे. आलं लक्षात? आणि हे एकवीस वेळा कसं वापरायचं हे एका वाक्यावरनं कळणार आहे आपल्याला. कळलं तुम्हाला? आता तुमचं विसरल का? बोट मोजत आहे रे. आता डेसी आहे किंवा सेंटी आहे समजा, मग काय करायचं? कल हम डेका जी दिल से. सहा नंबरला एकच्या पुढं पाच शून्य, म्हणजे टोटली ती सहा अंकी संख्या बनली पाहिजे. टोटली ती संख्या सहा अंकी बनली पाहिजे. एवढं त्याच्यामध्ये आहे. तुम्हाला दुसरं काहीही लक्षात ठेवायची गरज नाही. आले लक्षात? आणखीन एक ह्याच्यावर स्थानिक किंमत जशी आहे तसा पुढचा एक व्हिडिओ बनवूया. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्ही काय लक्षात ठेवा, कल हम डेकाजी दिल से मिलेंगे, कल हम डेकाजी,
दिल से मिलेंगे, दिल से मिलेंगे.
एवढं लक्षात ठेवा. आणि उद्या स्थानिक किमतीत शून्य कुठं मांडायचा आणि त्याच्या पुढं एक कुठं मांडायचा आणि मधली सगळ्या जागा कशा भरायच्या हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ समजला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त पाचवीच्या मुलांनी राहू द्या, सर्वांनीच बघण्यासारखा व्हिडिओ आहे. कारण तुम्ही हे एवढं वाक्य जर माझा व्हिडिओ बघून लक्षात ठेवलं तर आयुष्यभर कधीच तुम्हाला deca, deci, centi, hecto, milli काय आहे हे नव्यानं सांगायची गरज पडणार नाही किंवा तुमचं जमलिंग होणार नाही. व्हिडिओ समजल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.